मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशच्या छतरपूर जिल्ह्यात खजुराहोच्या ठिकाणी काही जुनी प्राचीन हिंदू आणि जैन मंदिर आहे. त्या मंदिरांना चंदेला साम्राज्याच्या राजांनी बनवलं होतं. ती प्राचीन मंदिरं भारताच्या गौरवशाली इतिहासाचं उभं प्रतीक आणि साक्षी आहे. पण कालांतराने भारतात काही इस्लामी आक्रांता असतील, आतंकवादी, दरोडेखोर लोकांनी आक्रमण केलं. त्यात गजनी, इल्तुमिश, कुतुबुद्दीन ऐबक सारखे अनेक लोक आहेत. त्यांनी तेव्हाच्या मालवा म्हणजे आत्ताच्या मध्य प्रदेशच्या भागात हल्ला केला, चंदेला साम्राज्याला पूर्णपणे उद्ध्वस्त केलं आणि त्या राज्याच्या अधीन येणाऱ्या सर्व मंदिरांना सुद्धा फोडून काढलं. त्यातच खजुराहोची मंदिरंसुद्धा होती. यांची मंदिर फोडण्याची ही एक विशेष पद्धत राहिलेली आहे. मंदिर विशाल असेल, त्याला फोडणं त्यांच्यासाठी, त्यांच्या सैनिकांसाठी शक्य नसेल तर मग मंदिर नाही फोडायचं. मंदिरातल्या फक्त मूर्तींना जाऊन त्यांची वरची प्रकृती म्हणजे चेहरा, हात किंवा पाय असेल तर त्याला फोडायचं आणि उर्वरित मंदिर हिंदूंच्या दर्शनासाठी दुसऱ्या दिवशी मोकळं करून टाकायचं. म्हणजे हिंदू मंदिरात आले की त्या तुटलेल्या मूर्तींना पाहून त्या इस्लामिक आक्रांतांविषयी त्यांच्या मनात दहशत निर्माण व्हावी हीच त्यांची नीती राहिलेली. आणि तशीच खजुराहोत 7 फूट उंचीची विष्णूची एक मूर्ती आहे. त्याही मूर्तीचा फक्त चेहराच या इस्लामी आक्रांतांनी बिघडवलेला होता. आता कुठल्याही विष्णू भक्ताने ती मूर्ती पाहिली तर त्याच्या मनात आहत भावना निर्माण होणं साहजिक. आता त्याला असं वाटू शकतं की भारत तर स्वतंत्र झाला, त्यामुळे खजुराहोच्या ठिकाणी ही जी मूर्ती आहे त्याला परत बनवण्यासाठी सरकारने आपल्याला अनुमती दिली पाहिजे. पण खजुराहोची ही मंदिरं ASIच्या अंतर्गत संरक्षित आहे. म्हणजे या ठिकाणी कोणताही व्यक्ती अनधिकृतपणे बांधकाम किंवा कोणतीही वस्तू त्याची तोडमोड करण्याची त्या व्यक्तीला परवानगी मिळणं शक्य नाही आहे. त्यामुळे तो विष्णुभक्त सर्वोच्च न्यायालयात जातो. ते प्रकरण ऐकण्यासाठी बसतात देशाचे सरन्यायाधीश BR Gavai साहेब. त्यांनी प्रकरण ऐकल्यानंतर आपल्या निर्णयात त्या व्यक्तीला संबोधून ते म्हणतात की तुम्ही खूप मोठे विष्णुभक्त आहात ना, मग जाऊन त्या विष्णूलाच का नाही म्हणत की त्याने काहीतरी या मूर्तीविषयी करावं, या मंदिराला पुन्हा एकदा बनवण्यासाठी मदत करावी. या एका टिप्पणीवरून देशभरात BR गवईंच्या विरोधात वातावरण निर्माण झालं. त्यांच्या या वक्तव्यात अनेक महानुभावांनी टिप्पणी केली, काही लोकांनी त्यांना शिव्यासुद्धा घातल्या. पण या व्हिडिओत मी त्यांच्यावर टीका किंवा शिव्या देण्यासाठी नाही आलो. मी खरंच BR Gavai साहेबांचे आज आभार मानायला आलोय की त्यांनी हे एक वक्तव्य करून हिंदूंसाठी किती मोठं काम केलंय. मी हिंदुत्ववादी असून सुद्धा आज गवईंचे आभार मानतोय. त्यामागचे मूळतः दोन कारण आहेत. पहिलं कारण तर हे की गवईंनी हे वक्तव्य करून सेक्युलर हिंदूंना सुद्धा हे स्पष्टपणे सांगितलेलं की भारतीय कोर्टात हिंदू आणि मुस्लिम हे एक समान नाही आहेत, त्यांच्यासाठी समान कायदे नाही आहेत.
तुम्ही जर हिंदू असाल, तुमचं प्रकरण तुम्ही कोर्टात घेऊन गेला आहात तर तुमच्या धर्मावर टिप्पणी करून तुम्हाला बाहेर फेकून देणं हे कोर्टाला शक्य आहे. पण बाहेरून आलेल्या धर्माला, त्या धर्माला मानणाऱ्या लोकांना त्यांना एकही शब्द बोलण्याची हिंमत कोर्टातल्या न्यायाधीशांची नाही आहे, हे सरन्यायाधीश गवईंनी आज स्पष्ट केलं आहे. अनेक वेळा गवईंनी हे बोललंय की मी गरिबीतून आलेला व्यक्ती, झोपडपट्टीतून आज मी सरन्यायाधीश होऊ शकलो, याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिलेले विचार आणि संविधान. खरं तर मला आश्चर्य वाटलं, त्यांचा इतिहास तपासला तेव्हा ते कोणत्या प्रकारचे गरीब आहेत हे कळायला मला भाग लागला नाही. कारण त्यांचे वडील, आणि तेही आश्चर्य की त्यांचं नाव रामकृष्ण गवई होतं, ते महाराष्ट्र विधान परिषदेत जवळजवळ 30 वर्ष आमदार होते. रिपब्लिकन पक्ष गवई गटाचे अध्यक्षसुद्धा राहिले. अमरावतीतून खासदार झाले, राज्यसभेतही एकदा खासदार झाले आणि आयुष्यभर काँग्रेस पक्षाची चाटुकारिता केली. म्हणून तर त्या चाटुकारीच्या फलस्वरूप काँग्रेसने सरकारमध्ये आल्यावर रामकृष्ण गवईंना केरळ, बिहार आणि सिक्कीमसारख्या राज्यांचं राज्यपाल केलं आणि मरेपर्यंत आयुष्य त्यांना आरामशीरपणे जगता यावं याची सुविधा काँग्रेस सरकारने केली. आणि गवई म्हणतायत की मी गरिबीतून आलो आणि कदाचित याच उपकारांची परतफेड म्हणा किंवा त्यांच्या मनात जी हिंदू घृणा भरली आहे त्या कारणाने समजा त्यांनी कोर्टात बसून आज हिंदूंच्या विरोधात इतकं निर्लज्जपणाचं वक्तव्य दिलंय. आणि जर भूषण गवई आपल्या परिस्थितीला गरिबी समजत असतील आणि तशा परिस्थितीतून मी सरन्यायाधीश झालोय असा गैरसमज त्यांचा असेल तर माझी इच्छा आहे की भारतातल्या प्रत्येक युवा विद्यार्थ्याच्या नशिबी गवईंसारखीच गरिबी यावी, त्याच गरिबीतून उठून तो भारताच्या सरन्यायाधीश पदापर्यंत जावा. भूषण गवईंनी हे जे वक्तव्य दिलंय त्यावर मी टीका करणार नाहीच, उलट मी त्यांचे आभार मानतोय. आणि त्यामागचं दुसरं कारण म्हणजे त्यांनी हे वक्तव्य देऊन नेहरूंच्या एका पापावरून पडदा उघड केलेला आहे. भूषण गवईंनी दिलेल्या वक्तव्यात फक्त पहिल्या वाक्यालाच प्रसिद्धी मिळाली. बहुतेक लोकांनी फक्त या वक्तव्यावरच टिप्पणी केलेली आहे, पण कोणाचंच लक्ष त्या वक्तव्यातल्या दुसऱ्या वाक्यावर गेलंच नाही. आणि तेच तर वाक्य सर्वात जास्त महत्त्वाचं होतं. भूषण गवई आपल्या दुसऱ्या वाक्यात हे म्हणाले होते की ते विष्णुवाला तर म्हणालेच, पण पुढे ते म्हणाले की ज्या ठिकाणाविषयी तुम्ही केस घेऊन आलायत ते ASI संरक्षित आहे आणि त्यामुळे या प्रकरणात आम्ही काहीच करू शकत नाही. आता भूषण गवई जे म्हणाले ते 100% सत्य, पण ASIला इतकी ताकद दिली कोणी की कोणत्याही ठिकाणावर तुम्ही हिंदूंनाही येऊ देणार नाही किंवा त्यांच्या देवी देवतांना त्यांच्या मूर्त्या परत बनवू देणार नाही याची तरतूद केली कोणी? ती ताकद त्यांना मिळते कुठून? तर ती मिळते प्राचीन स्मारक तथा पुरातत्वीय स्थळ आणि अवशेषांचे अधिनियम 1998 मधून. हा कायदा पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या कार्यकाळात फक्त मुसलमानांचा बचाव करण्यासाठीच आणला होता, त्याशिवाय या कायद्यात दुसरं कारण काहीच नव्हतं.
हा कायदा आपल्याला सांगतो की भारताला स्वतंत्रता मिळाल्यानंतर जी प्राचीन स्थळं आहेत, मुसलमानांनी मंदिरं तोडून बनवलं असेल किंवा मंदिरं असतील, त्या मंदिरांना, त्या मस्जिदांना जशा आहेत तशाच ठेवण्यात यावं. तिथं कोणतंही बांधकाम किंवा खाणकाम करण्याची परवानगी कोणालाही देता येणार नाही. नेहरूंनी हा कायदा फक्त आणि फक्त याच कारणाने आणला होता, कारण त्यांना याची भीती होती. त्यांना हे माहिती होतं की हिंदू आज गरीब आहे, दोन वेळेचं खाण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाही आहेत, त्याची मारामारी आहे. पण ज्या दिवशी त्याच्याकडे पैसे येतील, जेवणासाठी पुरेसं धान्य असेल, तेव्हा आपल्या पूर्वजांच्या संपत्तीकडे त्या हिंदूचं लक्ष अवश्य जाणार. जे कुतुब मिनार त्याचे 27 हिंदू आणि जैन मंदिरं तोडून बनवलंय, त्या कुतुब मिनारला तोडून पुन्हा मंदिर बनवण्यासाठी सुद्धा हिंदू मागे हटणार नाही याची भीती त्यांच्या मनात होती. मग करायचं काय, तर ASIचं संरक्षण देऊन टाकायचं. तुम्ही जगात कुठे ऐकलं नसेल की औरंगजेबसारखा हिंदू हत्यारा, ज्याने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या केली, त्याचं थडगं महाराष्ट्रातच आहे आणि त्याची सुरक्षा ASI करते. त्याच्या त्या थडग्याची साफसफाई असेल, त्यावर चादर चढवण्यासाठी लागणारे पैसे असतील, ते येतात कुठून? तर ज्या हिंदूंना त्या औरंगजेबाने मारलं त्यांनीच भरलेल्या करातून. म्हणजे उदाहरणार्थ साध्या भाषेत म्हणायचं तर एक दरोडेखोर एकेकाळी तुमच्या घरी येतो, त्याच्यावर हल्ला करतो, तुमच्या कुटुंबियांना मारतो, तुमच्या घराची जमिनीची जाळपोळ घडवतो. तुम्हाला जीव वाचवण्यासाठी तिथून पळावं लागतं किंवा त्या आक्रांताचे तुम्ही गुलाम होता. आता त्यावेळी त्याची ताकद जास्त होती, तुम्ही त्याचे गुलाम होता, म्हणून तुमच्या जमिनीवर त्याने आपलं घर मानलं. पण कालांतराने देशात संघर्ष सुरू झाला, तुमच्या देशाला तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं. म्हणजे स्वातंत्र्य मिळालं म्हणजे तुम्हालाही गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. मग तुमची मंदिरं, तुमचं घर, तुमची जमिनी तुम्हाला परत मिळायला हवी. पण पंडित जवाहरलाल नेहरूंच्या लॉजिकनुसार आता ते दरोडेखोर बऱ्याच वर्षांनी त्या जमिनीवर राहत आहेत. तुमची जमीन हिसकावून जरी त्यांनी घर बांधलं असेल तरी त्यांचंही कुटुंब आहे आता. त्यामुळे तुम्ही तुमच्या जमिनी, मंदिरं, घरं परत मागू नका, नाहीतर देशात पुन्हा एकदा हिंसा घडून येईल आणि ती हिंसा घडू नये त्यामुळे तुमची जमीन तुम्ही विसरा आणि जे तुमच्याकडे आहे फक्त त्यातच खुश राहण्यासाठी सवय लावून घ्या. या कायद्यावर गवईंनी वक्तव्य देण्याच्या अगोदर काडीचीही चर्चा होत नव्हती. हिंदू समाजात जागृतीच नव्हती की नेहरूंनी आपल्या कार्यकाळात असा काही कायदा आणला सुद्धा होता. पण गवईंनी वक्तव्य दिलं आणि आज प्रत्येक व्यक्तीला त्या कायद्याविषयी माहिती पडतंय आणि मलाही व्हिडिओ बनवण्याची त्यांच्यामुळे संधी प्राप्त झाली. म्हणून त्यांचे आभार मानतोय की हिंदूंना, हिंदूंच्या VHP सारख्या संघटनांना बऱ्याच वर्षांनी या कायद्याप्रती त्यांनी जागृत करून दाखवलं. गवईंचे आभार मानण्यामागे तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे त्यांनी जनमानसातलं हे वक्तव्य देऊन एक मोठं भ्रम दूर केलेलं आहे की दलित माणूस शिकला, मोठ्या पदावर गेला की समाजातलं जातीवाद कमी होतं, द्वेष कमी होतो.
पण हे वक्तव्य देऊन त्यांनी सांगितलं की दलित व्यक्ती कितीही मोठा होऊ द्या, पण त्यांच्या मनातली जी आंबेडकरवादी सो कॉल्ड विचारधारा भरली आहे, जी फक्त हिंदू घृणेवरच टिकलेली आहे, ती कुठल्याही मोठ्या पदावर गेल्यावर सुद्धा प्रकट होतेच. आणि सरन्यायाधीश या पदावर बसून त्यांनी पुन्हा एकदा तीच हिंदू घृणा प्रकट करून दाखवलेलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर जी आंबेडकरवादी विचारधारा आज चालते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पुस्तकांमध्ये नेहरूंवर, गांधींवर, मुस्लिम धर्मावर आणि राष्ट्रीय सुरक्षेवर अनेक जहरी टीका केलेल्या आहेत. पण त्यांच्याच नावाच्या सो कॉल्ड आंबेडकरवादी विचारधारेला मानणाऱ्या BR गवईंना एवढी हिंमत आहे का की ते मुसलमानांच्या धर्मावरही अशीच टिप्पणी करू शकतात? कारण त्यांनी आत्ताच या प्रकरणावर टिप्पणी केली की मला कोणीतरी सोशल मीडियावर जे होतं आहे ते सांगितलं आणि त्यावर ते कोर्टात म्हणाले की मी सर्वच धर्मांना समान मानतो, माझ्या मनात काही भेदभाव नाही आहे. मग जर खरंच तुमच्या मनात भेदभाव नसेल तर पुढच्या वेळी केव्हाही मुस्लिम समुदाय कुठल्याही मशिदीचं प्रकरण घेऊन तुमच्यासमोर आला की त्याला हे बोलण्याची हिंमत दाखवायची की मशिदीचं प्रकरण आहे ना, तर आमच्यासमोर येऊ नका, जाऊन अल्लाला प्रार्थना करा, बघा त्याला काही करता येतंय का. आणि जर हे बोलण्याची हिंमत नसेल तर सरन्यायाधीश पदावरून एकतर राजीनामा द्या किंवा त्या पदावर बसायचं असेल तर हे घोषित करा की मी हिंदू घृणित, हिंदू विरोधी एक व्यक्ती आहे. BR Gavai 27 नोव्हेंबरच्या दिवशी निवृत्त होणार आहे. ते निवृत्त झाल्यानंतर जर काही लोकांना असा विचार असेल की हिंदूंना आराम मिळेल तर असं अजिबात नाही. तुमच्या दुःखावर, तुमच्या जखमांवर अजून मीठ चोळण्यासाठी न्यायाधीश सूर्यकांत या देशाचे सरन्यायाधीश होणार आहे आणि त्यांचा कार्यकाळ जवळपास 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत असणार आहे. जोपर्यंत या भारत देशात कोलिजियम सिस्टमसारखी व्यवस्था अस्तित्वात असेल तोपर्यंत यांचा गट मिळून अशाच हिंदू विरोधी लोकांना सरन्यायाधीश पदावर बसवतील. बाकी तर BJPच्या सरकारवर यावर कारवाई करायला पाहिजे, ज्यांनी BR गवईंना स्थायी राज्य अतिथी, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र रत्नसारखी पदवी त्यांना देऊन टाकलेली. असो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.